तर पवारांच्या राष्ट्रवादी विरोधात सांगलीमध्ये भाजपची इशारा सभा होणार आहे. 1 ऑक्टोबरला सांगलीमध्ये भाजपाकडून इशारा सभेसह रावण दहन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. कार्यकर्त्यांनो, कुणी अंगावर आलं तर शिंगावर घ्या, असं चंद्रकांत पाटलांनी म्हटलंय. गोपीनाथ पडळकरांची पाठराखण करत चंद्रकांत पाटलांनी पवारांच्या राष्ट्रवादीवर ही टीका केली.
दिला मराठा समाजाला, हे देवेंद्रजींची चूक झाली. धनगर समाजाला आदिवासींचे सगळे सवलती दिल्या, ही देवेंद्रजींची चूक झाली. शेतमालाला भाव दिला, ही देवेंद्रजींची चूक झाली. काय तुमचा घोडा मारलाय? तुम्ही घाबरता म्हणून सगळे एकत्र येऊन अटॅक करण्याचा प्रयत्न करता. यापुढे कार्यकर्त्यांनी अंगावर आलं तर शिंगावर घ्यायचं आहे. हम किसी को टोकेंगे नहीं, इसके बाद किसी ने टोका तो छोड़ेंगे नहीं. मी त्या 1 तारखेच्या सभेला इशारा सभा असं नाव देणार आहे.